मी या नवीन आठवड्याचे उत्साहाने आणि कृतज्ञतेने स्वागत करते. मी या नवीन आठवड्याचे उत्साहाने आणि कृतज्ञतेने स्वागत करते. या आठवड्यातील मी प्रत्येक परिस्थितीत सकारात्मक गोष्टींवर लक्ष केंद्रित करेन. या आठवड्यात मी प्रत्येक परिस्थितीत सकारात्मक गोष्टींवर लक्ष केंद्रित करेन. या आठवड्यात येणाऱ्या आव्हानांना सामोरे जाण्यासाठी मी तयार आहे. या आठवड्यात येणाऱ्या आव्हानांना सामोरे जाण्यासाठी मी तयार आहे. या आठवड्यात मी माझ्या स्वप्नांच्या दिशेने प्रगती करेन. या आठवड्यात मी माझ्या स्वप्नांच्या दिशेने प्रगती करेन. या आठवड्यात मी इतरांशी प्रामाणिकपणे आणि आदराने वागण्याचा प्रयत्न करेन. या आठवड्यात मी इतरांशी प्रामाणिकपणे आणि आदराने वागण्याचा प्रयत्न करेन. या आठवड्यातील माझ्या कामातून मला यश आणि आनंद मिळेल. या आठवड्यातील माझ्या कामातून मला यश आणि आनंद मिळेल. मी नवीन गोष्टी अनुभवण्यासाठी तयार आहे आणि त्या गोष्टींना मी धैर्याने स्वीकारते. मी नवीन गोष्टी अनुभवण्यासाठी तयार आहे आणि त्या गोष्टींना मी धैर्याने स्वीकारते. सर्व काही माझ्या सर्वोच्च भल्यासाठीच घडत आहे यावर माझा विश्वास आहे. सर्व काही माझ्या सर्वोच्च भल्यासाठीच घडत आहे यावर माझा विश्वास आहे. मी जिथे जाईन तिथे आनंद, उत्साह आणि सकारात्मक ऊर्जा घेऊन जाईन. मी जिथे जाईन तिथे आनंद, उत्साह आणि सकारात्मक ऊर्जा घेऊन जाईन. मी येणाऱ्या प्रत्येक परिस्थितीला जबाबदारीने आणि आत्मविश्वासाने हाताळेन. मी येणाऱ्या प्रत्येक परिस्थितीला जबाबदारीने आणि आत्मविश्वासाने हाताळेन. हा आठवडा समाधानकारक बनवण्यासाठी मी मिळालेली संधी स्वीकारेन. हा आठवडा समाधानकारक बनवण्यासाठी मी मिळालेली संधी स्वीकारेन. मी आनंददायक आणि समाधानकारक आठवडा तयार करण्याच्या माझ्या क्षमतेवर विश्वास ठेवते. मी आनंददायक आणि समाधानकारक आठवडा तयार करण्याच्या माझ्या क्षमतेवर विश्वास ठेवते.
मी नेहमी सकारात्मक आणि प्रेरणादायी विचार करेन. मी नेहमी सकारात्मक आणि प्रेरणादायी विचार करेन. हा आठवडा माझ्यासाठी वाढीचा, शिकण्याचा आणि प्रगतीचा आहे. हा आठवडा माझ्यासाठी वाढीचा, शिकण्याचा आणि प्रगतीचा आहे. मी माझी पूर्ण क्षमता वापरून हा आठवडा अर्थपूर्ण बनवेन. मी माझी पूर्ण क्षमता वापरून हा आठवडा अर्थपूर्ण बनवेन.